हॅलो मैत्रिणींनो, कशा आहे तुम्ही? मस्त ना, मजेत ना? मी पण मस्त साव खाऊन पिऊन तंदुरुस्त आहो. हो, तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असाल, मी माहेरी चाललो म्हणून सांगितलं होतं. तर आता आम्ही चालून आहोत पुण्याले. बस म्हणला तर बसचा प्रवास म्हणला नाही पी हे लालपरीचा प्रवास म्हणला तर त्याच्याहूनही अवघड, कारण की तिथं हे बस कशी थांबत आहे ना इकडं तिकडं, डायरेक्ट सुरू झाली का आपले स्टॉप घेत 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 जाते. त्याच्यामुळं कोणी उतराचा प्रश्नच येत नाही. बसल्या बसून माणूस असा अकळून जाते या बसमध्ये, पाय सरळ करायला जागा नाही. आता तरी थोडी गर्दी कमी आहे, नाही तर मी जेव्हा प्रत्येक वेळी जातो ना माहेरी, म्हणा राखीले दिवाळीले वगैरे जातो ना, तेव्हा बापरे एवढी गर्दी राहते या बसमध्ये का उभं राहिले सुद्धा जागा नाही राहते. त्या दरवाजाच्या पायऱ्यावर बसून आम्ही कधी कधी जातो ना अर्ध्यापर्यंत, आणि मग जागा भेटते. तर मस्त. तरी पण या बसमध्ये मला ड्रायव्हर घेत नव्हता, कंडक कंडक्टर घेत नव्हता, ड्रायव्हर नाही कंडक्टर घेत नव्हता. हा कंडक्टर मला ना बसमध्ये घेत नव्हता. म्हणे मस्त गर्दी आहे म्हणे, तुम्हाला बसायला जागा नाही भेटेल म्हणे. पण राहू द्या ना जी म्हणलो, पुढं गेल्यावर होईलच ना जी जागा म्हणलो. तर मग जबरदस्तीने नाही का आमच्या साहेबांनी जबरदस्तीने चढवलं, तेव्हा कोटी मग चढायला भेटला बसमध्ये. तर शेवटी जाऊन लागल तर जागा होती, एक रिकामी होती जागा. तर मग बसमध्ये बसलून बिसलून मस्त. तर ह्या कंडक्टरनं आपल्या शिटा मोजलं आणि त्याला शिटा दोन शिटा जास्त वाटल्या आणि तिकीट दोन कमी वाटल्या. तर मला विचारायला आला, तुम्ही तिकीट काढल्या का म्हणे. तर म्हणलं हो मी तिकीट काढलं. मग ह्या बाईला विचारलं, तर ते बाई म्हणते तुम्ही आल्याच नाही म्हणते इकडं, म्हणून मी तिकीटच नाही काढलं म्हणते. अर्ध्यापर्यंत प्रवास झाला तरी बिचारीचा तिकीट काढलं नव्हतं. आणि चुकी तिची आहे, चुकी कंडक्टरची आहे. मग ते बोलू लागले एकमेकाले का तुम्ही काहून इकडं आले नाही ना, तो म्हणते तुम्ही काहून मला बोलल्या नाही तिकिटीसाठी. त्याचा भांडाभांडी सुरू होती. मी काय व्हिडिओ तेवढा हे केलो नाही, कारण की कसा जास्त कोणाला असा व्हिडिओ काढताना वगैरे दिसला तर चोपतील ना बाप्पा म्हणले धरून, म्हणून मी नाही का थोडासा बारीक बारीकच व्हिडिओ काढलो, त्याचं भाषण नाही ऐकत बसलो सगळा. तर मग आता श्रावणी पार थकूनच गेली होती बसमध्ये. मागची सीट सोडलो ना पुढच्या सीटमध्ये आलो, मस्त मागं गचके लागत होते. तर म्हणजे कोठी खड्डा खुड्डा आला ना का मागून मस्त शीट लवे जोरानं. मग तिकडून नाही का आता शीट पुण्यापर्यंत जवळपास आल्यापर थोडंसं जवळजवळ आलो, तसं तसं सीटा रिकाम्या होत गेलं, मग पुढं आलो सीटावर बसासाठी. तर आता श्रावणी थकलीच चांगली. नाही हे तर पोरगी बाबा काही सांगाच नको, मस्त एन्जॉय करत होती हे बसमध्ये बसणार. मायबापाला तर टेन्शनच नाही बिचारीच्या, मस्त शिटावर खेळत जाय का, उभी होत जाय का, इकडं तिकडं नाचत जाय का, आणि बोलला तर बोलतही नव्हती, पण मस्त एन्जॉय करत होती ते बसमध्ये. खरंच हिच्यासारखाच एन्जॉय करावं कुठे गेल्यावर, बसण्याचा दुःख नाही का आहे बाई. मध्ये मध्ये येते बापा, व्हिडिओ काढत होतो तर.
पांघरूनच झोपायचा तर गपचूप झोपून जावा ना. एक तर भांडून थकली असेल आता त्या कंडक्टरशी. तर मग ह्या पोरीचा आपला चालू होता बोलणं नाही का. हे पोरनी पोरगी नाही का मस्त एन्जॉय करत होती, काही असू द्या, मायबापाला टेन्शन नाही ना, कोणालाच टेन्शन नाही. पहा ना कशी खेळत होती. शेवटी आमचा पुणा आला. पुणा म्हणला ना तर लहानपणीच्या सगळ्या आठवणी अशा नवीन नवीन सगळ्या जुन्या जाग्या होतेत.
काढली बस स्टॉपवर
गेली पाच सहा वर्ष म्हणजे माझ्या लग्नाला आता दहा बारा दहा अकरा वर्ष सुरू होत आहे, दहा अकरा वर्ष सुरू होत आहे माझ्या लग्नाले.
हे आहे मेन
पण मी माझा पूर्ण बालपण ह्या पुण्यामध्ये गेला. पाचवी ते बारावीपर्यंतचं शिक्षण माझा या पुण्यामध्ये झाला आहे.
महाराष्ट्र
आता मायबापानं विदर्भामध्ये वापिस लग्न लावून दिलेले, त्याचा काही तोड नाही.
पुण्यात
कारण आपल्या जातीचे म्हणाल तर पोरं आता विदर्भातच भेटतील ना. आणि कसा जुन्या लोकांचा विचारच होता आपल्याच जातीत पोरगी दिली पाहिजे म्हणून मग विदर्भातच माझा लग्न लावून देते का करता. पण जाऊ द्या, नशिबाचा भाग आहे तो. तर आता आला हा पुणा. आणि पुण्यामध्ये आल्याबरोबर अशा नाही का मनातल्या भावना अशा उडून जात होत्या. मी येथे राहिलो, मी येथे गेलो, मी इकडं इकडून इकडं फिरलो, तुळशीबागेत गेलो, शनिवार वाड्यात फिरलो, असं तसं नाही का. आम्ही मैत्रिणी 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 म्हणजे आता बाहेर फिरायला तर भेटलाच नाही. दर रविवारी मम्मी पप्पा भेटायला येत तेवढाच, नाही तर हॉस्टेलमध्ये होतो तर काही बाहेरचं तेवढा भेटत नव्हता पाहायला. पण होता एन्जॉय करायला भेटला मला भरपूर पुण्यात एन्जॉय करायला भेटला. तर अशा प्रकारे आता पुणा आला. तुम्ही पुण्यातले असाल तर हा कोणता एरिया आहे तर माहीतच असेल, पण सांगून देतो. हा बन गार्डनचा आता एरिया आहे. तिथे मस्त सुंदर कबूतर उडतेत ह्या बन गार्डनच्या एरियात, असतीलही पुढं जाऊन. हा ते पहा दिसत आहेत का तुम्हाला?
खूप भारी
हा किती घोडका उड थवा उडला पा. मस्त सुंदर राहते ती. म्हणजे नाही का लोक काही टाकतात ना आणून, असा गहू म्हणा तांदूळ म्हणा असा खासाठी त्याला आणून टाकतात ते तिथं. ते कबूतर नाही का मस्त छान राहते ते. प्रत्येक वेळी मी येतो ना तर बन गार्डनच्या इथे कबूतर पाहिल्याशिवाय जात नाही, कारण तिथूनच जाणी राहते आपला रस्ता प्रत्येक वेळचा तिथूनच आहे, तर तिथून दिसते ते सगळे. तर आता थोड्या वेळातच शिवाजीनगर येणार आहे. श्रावणीला आधीच सांगून ठेवलं, श्रावणी उठ, तयारी बियारी करून ठेवते, चपला बिपला पायात घालून ठेव म्हणलो, आता उतरायचं आहे आपल्याला. मग तेवढ्यातच कंडक्टर म्हणलं वाकडेवाडी येत आहे, म्हणजे वाकडे पहिले शिवाजीनगरचा बस स्टॉप होता, वाकडेवाडीला गेला, आता नवीन वाकडेवाडी झाली ते ती बस स्टॉप गेला. तर आता हे नाही का कोणता एरिया हो का, हा सणसवाडी वाटते आली. आता थोड्या वेळामध्ये उतरतूनच. तशा प्रकारे आमचा आता वाकडेवाडी आली. आणि आता वाकडेवाडी आली तर श्रावणीनं थोडंसं पाणी बिणी पिऊन घेतलं ना, तेवढ्यात म्हणलं श्रावणी ज्यूस पाज ना, तुझ्या बड्डेचे पैसे आहेत तर आलेले, तिनं काय माझ्याकडे पैसे दिलं नव्हतं. तर मग तिनं म्हणलं हो पाचतो म्हणलं ना. मग दोघीजणी मिळून आम्ही मस्तपैकी ज्यूस पेलून मामाची वाट पाहत होतून. माझा भाऊ म्हणे थांबून जा, येतो म्हणे पाच मिनटं, तो निघला.